रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. ज्ञानेश्वराची दिंडी आली वरवारीच्या वड्यावरी. ज्ञानेश्वराची दिंडी आली वरवारीच्या वड्यावरी. हरी माझा भेटायला जातो, विठू माझी पंढरी नांदतो. हरी माझा भेटायला जातो, विठू माझा पंढरी नांदतो. मुक्ताबाईची दिंडी आली, पंढरीत गर्दी झाली. मुक्ताबाईची दिंडी आली, पंढरीत गर्दी झाली. हरी माझा भेटायला जातो, विठू माझा पंढरी नांदतो. हरी माझा भेटायला जातो, विठू माझा पंढरी नांदतो. विटेवरी उभा कटवरी हात, वाट भक्तांची भक्तांची पाहतो. विटेवरी उभा कटवरी हात, वाट भक्तांची भक्तांची पाहतो. हरी माझा पंढरी नांदतो, विठू माझा पंढरी नांदतो. हरी माझा पंढरी नांदतो, विठू माझा पंढरी नांदतो. तुकारामाची दिंडी आली, नगर प्रदक्षिणा घातली. तुकारामाची दिंडी आली, नगर प्रदक्षिणा घातली. हरी माझा भेटायला जातो, हरी माझा भेटायला जातो. वाट भक्तांची पाहतो, विठू माझा पंढरी नांदतो. वाट भक्तांची पाहतो, विठू माझा पंढरी नांदतो. धन्यवाद.